नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आज मी व्हिडिओ बनवतीये. तर परत आलेली आहे एका नवीन व्हिडिओसोबत यूट्यूबवरती. तर सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे माझ्या माहेरी. तर त्यासाठी मी झालेली आहे एकदम रेडी. तर बॅग पण भरलेली आहे बघा. आणि तिकडे आहे सप्ताह, म्हणजे दरवर्षी सप्त्याचा कार्यक्रम असतो तिकडे 7 दिवसाचा. तर उद्या आहे त्याची समाप्ती. तर मी 2-4 दिवस अगोदरच जात असते, पण ह्या वेळेस जायला वेळ नाही मिळाला आणि घरच्या कामामुळं वगैरे. पण मी जरी नसले गेले तरी मुली मात्र 4 दिवस अगोदरच गेलेल्या आहेत. तर मी आता वाट बघतीये माझ्या भावाची, तो मला न्यायला येणार आहे. आता वाजलेले 2:30. इथून घड्याळ दिसते का नाही काय माहीत नाही, पण आता वाजलेले 2:30 2:45 वाजायलेत. तर तो 3 वाजता घ्यायला येणार होता, म्हणून मी बॅग वगैरे सगळं भरून ठेवलेली, त्याची वाट बघत बसले. आता तिथे इतके छान छान कार्यक्रम वगैरे असतात, पोरींचे तर झाले असतील तिथं, पण मला जायला यावर्षी थोडा उशीर झालाय. तर आज तर मी जाणारच आहे आणि उद्या समाप्ती आहे. समाप्ती दिवशी तिथे जरांगे पाटील पण येणार आहेत. तर ते आल्यानंतर तर व्हिडिओ मी नक्की काढलच. त्याच्या अगोदर आजचा व्हिडिओ तिथे गेल्यानंतर सर्वांना मी भेटवते सगळ्यांना, तर त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मी आलेली आहे तळेगावला. काय करायली?
चला ना आता हरिपाठाला जायचंय.
कर कर बघायला लागली.
चला
चला तर आपण हरिपाठाला जाऊया.
तर आज आहे सप्त्याची समाप्ती आणि मी झालेली आहे रेडी. पिऊ पण इथे रेडी झालेली आहे बघा. आणि हे आताच आले, इकडे बघा, हे पण आलेत. आणि मुली दोघी पण आवरून वगैरे कळस घेऊन गेलेले आहेत तिकडे. बाबा येणार आहेत म्हणून तिकडे कळस घेऊन गेलेले आहेत पोरी. तर कसं झालंय हे? तर ते जरांगे पाटील पण येणार आहेत, ते आल्यानंतर पण मी व्हिडिओ काढल आणि त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला.
ताट आणायला लागली, आलेत वाटतं काय की. चला.
तांदूळ पण नाही काय, तांदूळ कुठे तेच माहित नाही.
ताट दुसरं नाही का मोठं ताट?
नाही, तेच ठेवलेले मम्मी बनवून.
का?
आता बनवून जे ठेवले तेच घेते.
नाही, चला.
फुलं घ्या ना, दोन चार फुलंच नाही कुठं.
तुम्हालाच माहिती बरं.
आणि महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री.
आता सगळे गेले व्हिडिओ काढतात.
दुसरा मुद्दा, सगळ्यांनी दारू सोडून द्या. व्यसन सगळ्यांनी कायमचं सोडून द्यायचं. त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाचं वाटलं होतं, आपल्या पाहुण्यारावळे नाव ठेवतात, आपले मित्र आपल्याला नाव ठेवतात, गाव बी ठेवतात. दारू बंद. तुमच्यात पेतात कोणी?
सगळ्यांनी.
अरे बरेच मी बरे काय कोणी काहीच म्हणा नाही, याचा अर्थ बरेच दिसते. उद्यापासून दारू बंद करा, नाही तर मावशी हो मला हळूच नाव सांगा, मी नीट करतोय. मी 2500 ते जवळपास 1800 ते 2500च्या दरम्यान दारू सोडल्यात आतापर्यंत, चांगल्या चांगल्याच्या. त्यामुळे दारू सोडायचे. आणखीन एका बांध फोडायचे बंद करा. बांध फोडू नका एकामेकाचे. त्या दोन पोलीस स्टेशनला मराठीचे बांधाची केसच जाण्या, मराठीने भांडणच करायचे बंद सोडून दिले बांधावर. इथून पुढे अजिबात बांधाचे भांडणं करायचे नाही आणि लग्न साधे करायचे. हे दोन चार कामं केले, आपला समाज सुधरल, प्रगतीवर जाईल. आणि पुन्हा एकदा सांगतो, 25 जानेवारीला सगळ्यांनी आंतरवालीला यायचं, एकानेही गैरहजर राहायचं नाही. काय तुमचं?
कोणचं गाव घेवर आहे आणि इकडं कोणचं आहे? तळेगाव. ठीक आहे, मी करून द्यायला होतो. मी कलेक्टरांना साहेबांना सांगतो आणि ते नाव लिहून द्या. म्हणजे तुमच्या गावाकडे आहे का? तुमच्या वडिलाच सापडले का? हे वडिलाच आहे का गाव? अच्छा, तिकडं सापड म्हणल्यावर नाही हो. त्यांच्या आई वडिलाचं निघत, तुमच्या सासऱ्या सुद्धा निघत, त्यांच्या आडनाव जर सापडलं असलं तर. हा, ते निघणार 100%. सांगतो मी, सांगतो. अण्णा कुठे रे? सांगतो तुमचं नाव यांच्याकडे कोणाकडे गावकऱ्याकडे लिहून द्या, होऊन जाईल, काळजी करू नका तसं. मी काय आलंय, मी सगळे काम करून देतो, टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही एकजूट फुटून घेऊ नका. बाकी या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचं काम मी करतो. तुमच्या लेकरं मोठं.
ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यदी संपदः. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी होता, मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याची सुरचंद्रिका नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर व पतिव्रता होती. त्या राणीला 7 मुलगे. राजगृही जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल. उलट एखाद्या गरिबाकडे गेल्यास तोच एकटा श्रीमंत होऊन सारी संपत्ती खाऊन टाकेल, असा मनात विचार करून श्री लक्ष्मी देवीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दारापाशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि तिने विचारले, अहो आजीबाई, तुम्ही कुठल्या? तुमचं इथं काय काम आहे? माझं नाव कमला, वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री लक्ष्मी देवी म्हणाली. माझ्या पतीचे नाव भुवनेश, द्वारकेला मी राहते. एक ही तुझी राणी सुरतचंद्रिका गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य अत्यंत दरिद्री होता, त्यामुळे त्या दोघांची नेहमी भांडणे होत. एकदा तिच्या नवऱ्याने तिला बेदम मारहाण केली. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली आणि उपाशी पोटी रानावनात भटकू लागली. मला वाईट वाटले. मी तिच्या जवळ गेले. तिची सर्व हकीकत ऐकून तिला श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा उपदेश केला. माझ्या उपदेशाप्रमाणे सुरतचंद्रिकेने श्री लक्ष्मी व्रत केलं. त्या व्रताच्या प्रभावाने श्री लक्ष्मी देवी तिच्यावर प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली व तंट्याचे कारणच उरले नाही. अनेक वर्षे संपत्तीचा उपभोग, जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाला.
आता त्यांना राजकुळात जन्म प्राप्त झाला आहे. राजसुखात दंग झाल्यामुळे त्यांना श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला. त्यांना आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले. आजीबाई, महालक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे सांगता का? दासीने मोठ्या उत्सुकतेने विचारले. वृद्धारूपधारी श्री लक्ष्मी महालक्ष्मीने तिला श्री महालक्ष्मी व्रताची महती व कृती सांगितली. एक मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रतस्थ राहून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. गोडधोड पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. हे लक्ष्मी देवी, आज तुझी यथामतीने पूजा केली आहे. आता तू प्रसन्न होऊन घरात निरंतर वास्तव्य कर, अशी लक्ष्मीची प्रार्थना करावी.
पदर पदर पदर
नंतर नैवेद्याची पक्वाने उरली असतील त्यातील काही ब्राह्मणास देऊन बाकीची पतिपुत्रांसह आपण भक्षण करावे.
कोण आहे? नाही रे बाळा.
मार्गशीर्ष मासातील प्रत्येक गुरुवारी अशा रीतीने लक्ष्मीचे पूजन करावे. शेवटी ब्राह्मणाला व्रत सांगण्यासाठी दक्षिणा द्यावी. आजीबाई, माझ्यामुळे तुला उशीर झाला, दासी हात जोडून म्हणाली. मी आता अशीच जाऊन राणीला वर्दी देते.